नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम Marathi YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, सत्यशोधक कम्युनिस्ट पक्षाचा, सत्यशोधक शेतकरी सभेचा.
नवापूरमध्ये वनहक्कासाठी सत्यशोधक सभेचा एल्गार, तहसील कार्यालयावर भव्य मोर्चा. नवापूरमध्ये आज वनहक्क कायद्याच्या अंमलबजावणीसाठी जोरदार आवाज उठवण्यात आला. सत्यशोधक शेतकरी सभा आणि ग्रामीण कष्टकरी सभेच्या नेतृत्वाखाली तहसील कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. शहरातील प्रमुख मार्गावरून घोषणाबाजी करत निघालेल्या या मोर्चाने प्रशासनाचे लक्ष वेधून घेतले. आंदोलकांनी आदिवासी वनहक्क कायद्याची तातडीने अंमलबजावणी करावी आणि वनजमिनींवरील अन्यायकारक कारवाया त्वरित थांबवाव्यात अशी ठाम मागणी केली आहे. मोर्चा दरम्यान दोन हजार तेवीस मधील पायी महामोर्चावेळी शासनाने दिलेल्या लेखी आश्वासनांची अद्याप पूर्तता झालेली नसल्याचा आरोप करण्यात आला. प्रलंबित वनहक्क दाव्यांची तातडीने फेरतपासणी करून पात्र लाभार्थ्यांना सातबारा उतारे द्यावेत, खाजगी कंपन्यांकडून सुरू असलेले कथित बेकायदेशीर सर्वेक्षण थांबवावे आणि स्थानिक युवकांना रोजगाराच्या संधी द्याव्यात अशा विविध मागण्यांचे निवेदन तहसीलदारांना देण्यात आले. यावेळी कॉम्रेड किशोर ढमाले आणि इतर पदाधिकाऱ्यांनी शासनाने सकारात्मक निर्णय न घेतल्यास येत्या मार्च महिन्यात नंदुरबार ते मुंबई असा पुन्हा पायी महामोर्चा काढण्याचा इशारा दिलाय. या मोर्चात मोठ्या संख्येने शेतकरी, आदिवासी बांधव आणि महिलांची उपस्थिती पाहायला मिळाली.
खास सत्याची ती पोरे, सत्य सुखाला आधार, बाकी सर्व अंधकार, आहे सत्याचा बाजोर, काडी बंडाचा तो नीर.
आज देशव्यापी आंदोलनानिमित्त सत्यशोधक शेतकरी सभेच्या वतीने नवापूर तहसील तहसीलवर हे निर्देशन करण्यात आले. प्रमुख ज्या मागण्या होत्या की माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी दोन हजार तेवीस मध्ये सत्यशोधक शेतकरी सभेच्या पायी बिडार महामोर्चाला दिलेल्या आश्वासनाचे इथल्या प्रशासनाने अंमलबजावणी केली नाही. वारंवार निवेदने मोर्चे ते काढून सुद्धा इथलं प्रशासन त्याची अंमलबजावणी करत नाही. त्यासाठी हा इशारा मोर्चा होता. त्याच्यानंतर कोटडा आणि नांदवण परिसरात जी गायरान जमिनी आहे ती गायरान जमिनी परस्पर कलेक्टर मॅडमने एम I D सीच्या नावावर केलेली आहे, ती जमीन परत आदिवासींच्या ग्रामपंचायतच्या नावावर करण्यात यावी, ही दुसरी मागणी होती. त्याच्यानंतर तिसरी जी मागणी होती की कामोद, खोकचा, बोरपाडा, दापूर परिसरामध्ये दे- माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे जल जंगल जमीन मेघा इंजिनियरला विकलेले आहे, करार केलेला आहे, ते ताबडतोब रद्द करण्यात यावे. कारण की आम्ही पिढ्यानपिढ्या तिथं वन जमीन कसतोय, आम्हाला वनपट्टा मिळालेला आहे, तिथे शेतकरी आहेत. या जमिनी व्यतिरिक्त आम- आमच्या उपजीविकेचं दुसरं साधन नाही, त्यामुळे हा करार ताबडतोब रद्द करण्यात यावा. त्याच्यानंतर नवापूर तालुक्यामध्ये अतिवृष्टीमुळे अनेक हजारो शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. या नवापूर तालुक्यामध्ये गेल्या पाच वर्षामध्ये एकाही आदिवासी शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळालेली नाही, त्यामुळे अतिवृष्टी नुकसान भरपाई शेतकऱ्यांना देण्यात यावी. त्याच्यानंतर ज्या जे काय कामगारांबद्दलचे कायदे तयार केलेले आहे ते कायदे ताबडतोब रद्द करण्यात यावे, पैसा भरती करण्यात यावी, अशा अनेक मागण्या घेऊन आज आम्ही तहसीलदारवर मोर्चा काढलेला होता, परंतु तहसीलदार साहेब इथं आलेले नाही.
मी ठेवतो, राहू दे. माझ्याकडे दे आला आला.
आम्ही निषेध करतो की अगोदर सूचना देऊन सुद्धा प्रशासन इतकं ढिमं आहे की आदिवासींचे प्रश्न ऐकण्यासाठी कुणीही तयार नाही. जर या प्रश्नावर तात्काळ निर्णय घेतला नाही, मार्च महिन्यामध्ये हजारोच्या संख्येने सत्यशोधक शेतकरी सभा पुन्हा पायी पिढार महामोर्चा हा नवापूर ते मुंबई काढण्यात येईल. हा मोर्चा काढण्याची इच्छा नसेल, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवायचे असेल तर आम्ही जे मागणी केलेली त्या प्रश्नांची सोडवणूक करण्यात यावी, हा इशारा देण्यासाठी आज आम्ही इथं शेतकरी जमलेला आहोत.
N L N news, Navapur.